नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. थंडीच्या दिवसात सफरचंद, बीटरूट आणि गाजर बाजारात भरपूर प्रमाणात येतात. तर यापासून आज मस्त असं चाट बघणार आहोत. हे चाट बनवायला खूप सोपं आहे, खूप कमी साहित्यात हे बनतं आणि खूप पौष्टिक बनणार आहे. चला तर बघूया ABC chaat. ABC chaat म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट याचं चाट, म्हणजे सफरचंद, बीटरूट आणि गाजर याचं चाट. तर ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी एक सफरचंद घेतला आहे, एक बीटरूट आणि 2 गाजर. यांना स्वच्छ धुवून एका कापडावर ठेवलं होतं, ते चांगले निथळले आहे व कोरडे झाले आहे. आता याचे सालपट काढून घेऊया. तर सर्वप्रथम इथे गाजर घेतले आहे, दोन्ही गाजरचे सालपट काढून घ्यायचे आहे. इथे सालपट काढून झाले आहे. आता पुढचं व मागचं टोक अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. दोन्ही गाजरांचं पुढचं व मागचं टोक कट करून साईडला ठेवलं आहे. आता बीटरूट घेतलं आहे, बीटरूटचं पुढचं व मागचं टोक पहिलीच कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे सालपट काढून घेऊया अशा प्रकारे. ABC chaat खूप हेल्दी असतं, याच्यामुळे खूप साऱ्या आपल्या आरोग्याच्या समस्या दूर होतात. तुम्हाला माहीतच असेल, सफरचंद, गाजर व बीटरूट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. यामुळे ज्यांना एनिमिया आहे म्हणजे रक्ताची कमतरता आहे ती दूर होते. याच्यामध्ये भरपूर फायबर असतं, त्यामुळे जे पोटाचे विकार असतात तेही दूर होतात. तसेच केस, डोळे व त्वचा याचेही आरोग्य सुधारते. गाजर व बीटरूट याचे सालपट काढून त्यांना किसून घेतलं आहे किसणीने. आता इथे एक सफरचंद घेतला आहे, सफरचंदचे सालपट काढून घेऊया. सफरचंदला जेव्हा किसायचं आहे तेव्हा त्याचे सालपट काढायचे, नाहीतर ते लाल पडतं. तर अशा प्रकारे याचे सालपट काढून घेतले आहे. आता याला किसून घेऊया. सफरचंद नरम असतं त्यामुळे खूप इझिली किसलं जातं. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता ABC चाटसाठी आपल्याला लागणार आहे काळं मीठ व लिंबूचा रस. एक मिक्सिंग बाउल घेतली आहे, त्यामध्ये टाकूया किसलेले गाजर, किसलेले बीटरूट आणि किसलेला सफरचंद. यांना आपण किसून घेतलं आहे. किसल्यामुळे खाताना ते मस्त लागतात, कारण की गाजर व बीटरूट थोडेसे जास्तच कडक असतात. तर अशा प्रकारे आता यांना मिक्सिंग बाउलमध्ये टाकलं आहे. यामध्ये टाकूया अर्धा चमचा काळं मीठ. लिंबूचा रस पिळून घेऊया. तर इथे अर्धा लिंबू घेतला होता मी, याला चांगलं पिळून घेऊया व बी असेल तर ती काढून घ्यायची आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला मीठ जास्त आवडत असल्यास तुम्ही अजून थोडंसं मीठ ॲड करा. तर इथे हे व्यवस्थित मिक्स झालं आहे, तुम्ही बघू शकता याचा कलर किती मस्त आला आहे. तर इथे तयार आहे ABC chaat. याला एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. इथे तयार आहे ABC chaat. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.